शिक्का लावतात, आमच्यावर आरोप करतात, काय एकनाथ शिंदे शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री झालं, तुमचं का पोटदुखी? 2.5 वर्षात तुम्ही घरी बसला, हा 2.5 वर्षात लोकांच्या दारात गेला, घरात गेला, शेतावर गेला, बांधावर गेला. माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, का पोटात दुखतंय तुमच्या? आणि म्हणून बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि म्हणून आम्ही शासन आपल्या दारी घेऊन आलो. का शासन आपल्या दारी काय होतं? का योजना पूर्वी नव्हत्या? का लाभार्थी नव्हते? का लाभ नव्हते? सगळं होतं, पण सर्वसामान्य माणूस कटकट नको म्हणून ते लाभ सोडून देत होते. बांधवांनो आणि भगिनींनो, मी आपल्याला सांगतो, शासन आपल्या दारीमध्ये आम्ही तिघही जायचो, मी जायचो, देवेंद्रजी जायचे, अजितदादा आम्ही जायचो आणि त्या ठिकाणी जागेवर अगदी दाखल्यापासून, ट्रॅक्टरपासून, पॉवर टिलरपासून, ड्रोन पासून, हार्वेस्टर पासून, सगळं घराच्या किल्लीपासून आम्ही तिथं द्यायचो. मी आपल्याला सांगतो, मला समाधान आहे की 5 कोटी लोकांना शासन आपल्या दारीमधला लाभ मिळाला. 5 कोटी लोकांना. हे सगळे जे निर्णय घेतले आपण, हे सगळे निर्णय घेतले, यामुळेच तुम्ही एवढ्या मोठ्या जोरदार या मतांचा वर्षाव केला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही नेते बघा, आमचं सगळं भोळा बाबडं आहे, आमचा बापू पण एकदम कधी तो मनामध्ये ठेवत नाही, त्याच्याबरोबर खरं म्हणजे इथं सुरेश आहे, आपला दिलीप आबा आहे, दीपक आबा गाडीमध्ये एकत्र बसले. बापूला माहित आहे की यो माणूस जर सहकार्य केला असता तर बापू निवडून आला असता, पण एका गाडीत बसले ते, एवढा मोठ्या मनाचा आहे. आणि म्हणून आमची सगळी माणसं सरळ साधी आहेत, पण काही छक्के पंजे नाही, पण कला साधी असतात, साधी बिधी असतात, इनोसंट असतात, पण चेहरा भोळा आणि भानगडी 16 असे लोकही असतात. आणि त्यामुळे आपण चेहऱ्यावर जाऊ नका. मी पण चेहऱ्यावर जाऊन फसलो इतके वर्ष. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, आपल्याला काम करायचं आहे, या सांगोल्याचा विकास करायचा आहे आणि या जिल्ह्याचा विकास करायला पालकमंत्री इकडे सक्षम आहेत, या ठिकाणी सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की बापू, विकासाचं जे धोरण आहे ते तुम्ही लावलं, खऱ्या अर्थाने ते पूर्ण करण्याचं काम आपलं सरकार करेल. आणि आपण बिलकुल आता आमदार जे आहेत ते आपले सहकारी आहेत असं समजून आपण काम करा, एकमेकाच्या हातात हात घालून काम करा. आणि मगाशी जयकुमारने सांगितलेलं आहे, इकडे दोनच लोक असतात, तिसरा येत नाही. गमतीचा भाग सोडा, पण बघा राजकारण खेळीमेळीने झालं पाहिजे. निवडणुकीपुरतं राजकारण, निवडणूक झाली की राजकारण संपलं आणि मग लोकांसाठी आपण काम करायचं असतं. आणि म्हणून तर मी हे किती वर्ष केलंय, 40 वर्ष केलं. म्हणून तर मी एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो, ही भूमिका ठेवली म्हणून. आणि मग माझ्याकडे कोणी आलेला, मी परमेश्वराकडे एवढीच प्रार्थना करतो की माझ्याकडे आलेला कोणीही खाली हाताने वापस जाता कामा नये. इथं देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून मगाशी अनेक उदाहरणं दिली, वर्षाची दिली, इतर दिली. आज आम्ही एक टीम म्हणून काम करतोय, आज टीम म्हणून या राज्याला पुढे नेतोय आणि म्हणून या राज्याला नंबर 1चा आपल्याला करायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगेन, आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी 10-11 वर्षापूर्वी देशाची विकास यात्रा सुरू केली. खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय, विकास होताना पाहतोय, आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये रोशन करताना पाहतोय, देशाचा नावाचा डंका जगभरात पिटताना पाहतोय आणि याचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. गेल्या 10 वर्षात देश किती बदललाय बघा आपण, बघा आज दारिद्र्य रेषेखालची 35 कोटी लोक वर आले, 80 कोटी लोकांना मोफत राशन मिळतंय, किती लाडक्या बहिणींना जनधन योजना, लखपती दीदी, जे आपण पण लाडक्या बहिणींची योजना केली. आज कितीतरी योजना, शेतकरी सन्मान योजना, सगळ्यांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे. काँग्रेस म्हणायची गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरीब हटली नाही, गरिबी नाही हटली, गरीब हटला. परंतु आपल्या या सरकारच्या काळात, केंद्र सरकार मोदीजींच्या काळात गरिबी हटवण्याचं काम केलं, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम केलं. तेच काम आपल्या राज्यामध्ये आपण करतोय. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, बाकी आज जास्त काय मी कोणावर टीका करत नाही, कारण आपल्याला काम करायचं आहे, आपण काम करणारे आहोत. या एकनाथ शिंदेवर किती आरोप केले, किती आरोप करणार, उठता बसता झोपता उठता स्वप्नात सुद्धा एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे. काय केलं एकनाथ शिंदेने? स्वतःसाठी काय केलं? सर्वसामान्य लोकांसाठी केलं, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी केलं. या महाराष्ट्रातला प्रत्येक घटक सुखी झाला पाहिजे यासाठी आपण धडपड केली. आणि म्हणूनच मला आपल्याला एवढंच सांगतो की परवा मला इथून जवळच समाधान पंढरपूरचे आमदार आहेत, मला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा राष्ट्रगौरव पुरस्कार मिळाला, संत तुकाराम महाराजांचा पुरस्कार मिळाला, मला फार समाधान वाटलं. त्यापूर्वी दिल्लीमध्ये शूरवीर महापराक्रमी महादजी शिंदे पुरस्कार मिळाला आणि या महापुरुषांचा पुरस्कार मिळणं हे देखील माझ्यासाठी भाग्याचं आहे. त्याचबरोबर गेल्या आठवड्यात कुठला इंडियन एक्सप्रेस ना, इंडियन एक्सप्रेसमध्ये 100 पॉवरफुल माणसांच्या लिस्टमध्ये देखील माझं नाव होतं. मी काय स्वतःची तारीफ करत नाही, मी मुख्यमंत्री नसताना मिळालेले पुरस्कार आहेत, हे तुमचे पुरस्कार आहेत, हे जनतेला मिळालेले पुरस्कार आहेत. आणि म्हणून मी जेव्हा जेव्हा मला जे पुरस्कार मिळतात मी ते जनतेला सुपूर्द करतो, जनतेला अर्पण करतो. हे मी एक असा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे मला किती तुम्ही आरोप केले तरी सुद्धा मी बिलकुल आरोपाला कामानेच उत्तर देणार, आरोपाला आरोपातून उत्तर देणार नाही. आणि म्हणून मी बाकी काय आज बोलत नाही, पण या शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढं नेण्याचं काम, आज बाबासाहेबांचं स्मरण करतोय आपण. आज 14 एप्रिल बाबासाहेबांची जयंती आता पुढे येते, त्याचं औचित्य साधून आपण या स्मारकाचं आज भव्य दिव्य असं लोकार्पण केलंय. आज आपण मुंबईमध्ये इंदू मिल या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक करतोय, ते जगाला हेवा वाटावं असं स्मारक इंदू मिलमध्ये आपलं सरकार करतोय. बाबासाहेब जिथं जिथं राहिले, लंडनमधलं घर बाबासाहेबांचं आपल्या सरकारने त्याचं स्मारक केलं. बाबासाहेबांच्या जिथं जिथं पाऊल खुणा आहेत, बाबासाहेबांच्या जिथं जिथं बाबासाहेब गेले, बाबासाहेबांच्या त्या आठवणी जिवंत करण्याचं काम, त्याचं स्मारकात रूपांतर करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. बाबासाहेबांना काय किती लोकांनी त्रास दिला आपल्याला माहीत आहे. जे बाबासाहेबांचं संविधान म्हणून संविधान खतरे में म्हणणारे, बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पराभूत करणारे हेच लोक होते. बाबासाहेब देखील म्हणायचे काँग्रेस हे जळकं घर आहे, सावध राहा. बाबासाहेबांचं स्मारक, बाबासाहेबांच्या आठवणी, बाबासाहेबांचं जे काही म्हणजे मोठेपण आहे ते मोठेपण बाबासाहेबांनी घटना लिहिली. अनेक देशाच्या घटनांचा अभ्यास करून बाबासाहेबांनी.